इचलकरंजीतील कापड व्यापाऱ्याचा विश्वास संपादन करून खरेदी केलेल्या 1,18,65,000च्या ग्रे कापड खरेदीतील 90 लाखांची संगनमतानं फसवणूक केल्याप्रकरणी पाली राजस्थानमधील तिघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. रेखा सुराणा, कुशल सुराणा आणि खेतू खातेंड अशी त्यांची नावं आहेत. यापैकी कुशल सुराणा आणि खेतू खातेंड या दोघांना पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. भिवंडीतील शंकेश्वर ग्रुप इंडियाच्या रेखा सुराणा, कुशल सुराणा आणि खेतू खातेंड या तिघांनी संगनमत करून इचलकरंजीतील विकास दोसी यांच्या फर्ममधून 1,18,65,000चं ग्रे कापड खरेदी केले होतं. यापैकी 29,46,000 रुपये दिले, परंतु उर्वरित 89,18,000 देण्यास टाळाटाळ करत असल्यामुळं दोसी यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी या गुन्ह्यातील कुशल सुराणा आणि खेतू खातेंड यांना राजस्थानमधून अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.